नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण चार जाहिराती बघणार आहोत. यामध्ये आश्रमशाळा, अल्पसंख्याक संस्था आणि खासगी अनुदानित संस्था यांचा समावेश आहे. यामध्ये माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अशा प्रकारची पदे आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित आश्रमशाळेची. शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, विस्तार भवन, मुंबई यांच्याकडील आदेश दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार व माननीय सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग कोल्हापूर यांच्याकडे संस्था दाखलपत्र दिनांक एक सात दोन हजार पंचवीसनुसार भटका व विमुक्त समाज विकास मंडळ कोल्हापूर या संस्थेच्या महात्मा ज्योतिराव फुले कनिष्ठ महाविद्यालय कला व विज्ञान, राजपूतवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे सहाय्यक शिक्षक, शिक्षण सेवक ही पदे सरळ सेवा भरती भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. तर इथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. ही पदे उच्च माध्यमिक आश्रमशाळाकरिता आहे. तर पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक, शिक्षण सेवक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, पहिले पद विषय आहे जीवशास्त्र, शैक्षणिक पात्रता M S C B Ed एक पद. दुसरे पद विषय आहे भौतिकशास्त्र, शैक्षणिक पात्रता M S C B Ed एक पद. वेतन व भत्ते शासन नियमानुसार. संवर्ग आहे एस टी एक पद, ओ बी सी दोन पदे, एस ई बी सी एक पद, ई डब्ल्यू एस एक पद, एन टी बी एक पद. यामधून दोन पदे भरणार. क्रमाने आरक्षित पदास प्राधान्य दिले जाईल. शासन नियमानुसार जी किमान व कमाल वयोमर्यादा निश्चित करण्यात आली आहे ती लागू ठरेल. तसेच शासनाने वेळोवेळी लागू केलेल्या नियमानुसार ठरवून दिलेले समांतर आरक्षण धोरण व तत्संबंधी नियमावली लागू राहील. वरील नमूद तपशिलानुसार पात्र उमेदवारांनी आपला अर्ज आवश्यक ती कागदपत्रे ट्रू कॉपी करून रजिस्टर पोस्ट अथवा स्पीड पोस्टाने दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस अखेर संस्थेच्या महात्मा ज्योतिराव फुले कनिष्ठ महाविद्यालय, राजपूतवाडी, ओकेली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या पत्त्यावर पाठवावीत. अर्जदाराने अर्जात पूर्ण पत्ता, पिनकोड व चालू मोबाईल नंबर नमूद करावा. पात्र उमेदवारांनी स्वखर्चाने परीक्षेसाठी व मुलाखतीसाठी उपस्थित राहावे.
प्राप्त अर्जाची छाननी करून लेखी परीक्षेचे पत्र पात्र उमेदवारांस पाठविण्यात येईल. पात्र उमेदवारांनी दोनशे गुणांची लेखी परीक्षा पदाच्या अनुषंगाने व सामान्य ज्ञानावर आधारित सोमवार दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत घेण्यात येईल. लेखी परीक्षेत पात्र झालेल्या उमेदवारांची पंधरा गुणांची तोंडी व दहा गुणांची प्रात्यक्षिक परीक्षा त्याच दिवशी घेण्यात येईल. टीप दिलेली आहे, भरती होत असलेल्या दोन पदांमध्ये उपलब्धतेनुसार आरक्षण पूर्ण करण्यात येईल. सदरची भरती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर स्थगित किंवा रद्द करण्याचे अधिकार संस्थेस किंवा निवड समितीस राहतील, त्याबद्दल कोणतीही तक्रार करण्यात येणार नाही. मित्रांनो, ही जाहिरात मुख्याध्यापक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, राजपूतवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर तसेच कार्याध्यक्ष, भटका व विमुक्त समाज विकास मंडळ, कोल्हापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे पंधरा सात दोन हजार पंचवीसपर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही दोन्ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. दुसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. शहाबाबू एज्युकेशन सोसायटी, तालुका पातूर, जिल्हा अकोला, शासनाकडून अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था द्वारा संचालित सर सय्यद उर्दू हायस्कूल, सैलानी नगर, अकोला, अंशतः अनुदानित, इयत्ता नववी ते दहावीच्या गटासाठी वीस टक्के अंशतः अनुदानित पदावर. पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता बी एस सी जीवशास्त्र, बी एड. माध्यम आहे उर्दू. या पदासाठी मानधन एस चौदानुसार अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत राहील. वरीलप्रमाणे पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांसह दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सकाळी अकरा वाजता सर सय्यद उर्दू हायस्कूल, सैलानी नगर, अकोला, पत्ता डाबकी रोड, खैर मोहम्मद प्लॉट, अकोला येथे मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. सदर पदाच्या सेवेच्या अटी व शर्ती, वयोमर्यादा, पद निर्मितीचे कारण, उपलब्ध कार्यभार इत्यादी बाबतीची शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार बावीस व दिनांक दहा सहा दोन हजार बावीस अनुसार संपूर्ण माहिती शाळेच्या नोटीस बोर्डावर लावण्यात आली आहे. ही जाहिरात सचिव आणि अध्यक्ष यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातीवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे.
तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे भाषिक अल्पसंख्याक संस्थेची. आग्याराम मदन गोपाल शिक्षण संस्था अर्जुनी मोर द्वारा संचालित मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था या संस्थेद्वारा संचालित सरस्वती कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय तसेच तेरा जुलै दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार खालीलप्रमाणे कनिष्ठ महाविद्यालयात अनुदानित विभागात मराठी माध्यमाचे रिक्त पद भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे पूर्णवेळ शिक्षण सेवक. शाखा आहे कला विभाग. अध्यापनाचे विषय आहे समाजशास्त्र आणि गृह व्यवस्थापन. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता समाजशास्त्र व गृहविज्ञान एम ए किंवा M S C B Ed. पदसंख्या, प्रवर्ग व पद रिक्त होण्याचे कारण. रिक्त पदाची संख्या आहे एक आणि हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. वेतन, मानधन व वयोमर्यादा शासनाच्या नियमानुसार असणार आहे. टीप दिलेली आहे. एक, संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. दोन, वरील पदाच्या नियुक्तीस माननीय शिक्षण उपसंचालक नागपूर विभाग नागपूर यांच्या मान्यतेची अट राहील. तीन, उमेदवारास संबंधित विषयामधील पदव्युत्तर पदवीत पन्नास टक्के गुण असणे अनिवार्य आहे. चार, करिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक तथा व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रांसह सरस्वती कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय अर्जुनी मोर गोंदिया येथे दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रविवारला सकाळी अकरा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. अर्ज नोंदणी सकाळी दहा वाजतापासून सुरू होईल. ही जाहिरात मुख्याध्यापक तसेच सचिव शाळा समिती यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. चौथी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. सिद्धार्थ शिक्षण संस्था आस्टोल, तालुका पातूर, जिल्हा अकोला या अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित एस पी इंगळे विद्यालय आस्टोल, तालुका पातूर, जिल्हा अकोला या विद्यालयातील खालील रिक्त वीस टक्के अंशतः अनुदानित पद भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. विषय आहे सामाजिक शास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए बी एड तसेच टी ए टी आणि सी टी ए टी उत्तीर्ण.
वेतन श्रेणी व मानधन एस चौदानुसार अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत. माध्यम आहे मराठी. वय अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. प्रवर्ग आहे खुला आणि ही नियुक्ती वर्ग आठवीकरिता आहे. वरील पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. वरील पदाकरिता इच्छुक पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस सोमवार रोजी सकाळी अकरा वाजता एस पी इंगळे विद्यालय, आष्टूल, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथे आवश्यक मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. टीप दिलेली आहे. शासन निर्णय दिनांक दहा सात दोन हजार चोवीसनुसार चाळीस टक्के अनुदानास पात्र. ही जाहिरात अध्यक्ष आणि सचिव, शाळा समिती, एस पी इंगळे विद्यालय, आष्टूल, तालुका पातूर, जिल्हा अकोला यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.